शिवसेनेकडून हुंडाविरोधी हेल्पलाईन जारी करण्यात आलेला आहे. महिला आघाडीच्या वतीनं पीडित महिलांसाठी ही सुविधा आखण्यात आलेली आहे. आज हेल्पलाईन नंबर जारी करण्यात येणार आहे. तक्रार करणाऱ्या महिलेचं नाव हे गोपनीय ठेवण्यात येईल. त्यामुळे मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. महिला आघाडीच्या वतीनं पीडित महिलांसाठी ही सुविधा करण्यात आली आहे. शिवसेनेकडून हुंडाविरोधी घटनांसाठी आता हेल्पलाईन नंबर हा जारी करण्यात येणार आहे. आज हा हेल्पलाईन नंबर जारी करण्यात येईल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, शिवसेनेकडून महिला आघाडीच्या वतीनं आता पीडित महिलांसाठी हेल्पलाईन नंबर जारी केला जाणार आहे, काय अधिक माहिती?
अर्थातच अंकिता, बघू शकतो आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. आज संध्याकाळी हा शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा NSCI dome Worli या ठिकाणी होणार आहे आणि यासाठी महाराष्ट्रभरातून हजारो शिवसैनिक जे आहेत ते मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. आणि अशामध्येच आता विश्वसनीय सूत्रांकडून अशी माहिती मिळाली आहे की शिवसेना एक नवीन जे आहे हे करणार आहे की शिवसेना महिला आघाडीच्या वतीने हुंडामुळे पीडित महिलांसाठी एक हेल्पलाईन नंबर जो आहे तो आज Eknath Shinde यांच्या हस्ते जो आहे जारी करण्यात येणार आहे. आणि अर्थातच कुठल्याही प्रकारची तक्रार हुंड्याबद्दलची असो किंवा अन्य कुठल्या समस्यांची असो ही या ठिकाणी आली तर शिवसेना आपल्या स्वतःच्या एका नवीन स्टाईलने, महिला आघाडी एक नवीन पद्धतीने जे आहे त्यावर लक्ष देणार आहे आणि त्यावर कारवाई जी आहे ती करणार आहे. आणि अर्थातच जेही कोणी फोन करेल त्या तक्रार करणाऱ्या महिलेचं नाव आणि सर्व गोष्टी ज्या आहेत त्या गोपनीय देखील ठेवण्यात येतील, असं देखील जे आहे शिवसेनेकडनं आता करण्यात येणार आहे. आज संध्याकाळी या हेल्पलाईन नंबरची घोषणा जी आहे ती करण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये असे अनेक घटना घडत असतात ज्यामध्ये महिलांनी नेमकं करायचं काय आणि कोणाची मदत घ्यायची असा प्रश्नचिन्ह जो आहे तो आजपर्यंत होता. पण मात्र आज संध्याकाळनंतर एक हेल्पलाईन नंबर जो आहे Eknath Shinde यांच्या वतीने जाहीर करण्यात येणार आहे, घोषणा करण्यात येणार आहे.
निश्चित निश्चित, धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.